आपल्या सगळ्यांच माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी स्वागत करतो खर तर हा कार्यक्रम आपला एक तारखेला नियोजित होता आणि सगळ्यांना निरोपही तसे आपण दिले होते पण एक दिवस अगोदर अशी दुर्दैवी घंटा घडली त्याच्या आप सगळ्यांना ज्ञात आहे की आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्र्यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं आणि मग मुख्यमंत्री कार्यालयातून मला संपर्क झाला आणि असा निरोप आला की एकोणावीस वीस एकवीस मार्च या तीन दिवसामध्ये या देशातला सगळ्यात मोठा डिफेन्स एक्सपो हा शिर्डी एम आय डी सी मध्ये त्यांनी मंजूर केला मग आता सकाळी अचानक मला ती मीटिंग घ्यावी लागली निबे लिमिटेडचे लोक आले आणि मग हॉटेल बुक करणं कारण की त्या कार्यक्रमाला आम्ही पुढच्या एक आठवड्यानंतर पत्रकार परिषद साहेब घेतील जे काम अनेक वर्षापासून या मतदारसंघाचे आणि तालुक्याचे सर्व सन्मान्य पत्रकार आपल्याकडे जबाबदारी पार पाडत आहेत तुमचं काम सगळ्यांच उत्कृष्ट आहे तुमच्या सगळ्यांमुळेच तालुक्याची प्रतिमा परिसराची प्रतिमा माननीय राधाकृष्ण केले साहेबांचे काम हे सगळ्या गोष्टी पुढल्या कुठल्या तरी माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पोहचण्याचं काम होत तुम्ही प्रत्येक जण एक परिवाराचा सदस्य म्हणून आमच्या बरोबर राहिला जेव्हा कधी आमच्या चुका झाल्या त्या चुकाही तुम्ही आम्हाला निदर्शनात आणून दिल्या लिखाणा मार्फत नाही च करता व्यक्तिगत भेटून तुम्ही सांगितलं की आम्ही पुढे चुकतोय काय सुधारणा केल्या गेल्या पाहिजेत नाही म्हणून फार मोठी भूमिका बदल करायची असते तुम्ही लोकांकडे बसतात तुम्ही आमच्या सर्व पक्ष लोकांबरोबर आणि मग सर्व पक्षाच्या लोकांच्या संपर्कात असल्यामुळे त्यांचं मत काय आहे किंवा ते साहेबांबद्दल काय विचार करतात किंवा त्यांना तालुक्याचे कोणचे प्रश्न जास्त गंभीर वाटतात असं सगळ्या विचाराचं आदान प्रदान झाल्यावर मग जेव्हा आमच्यापर्यंत सकारात्मक चर्चा येते आपण त्याच्यावर ऍक्शन घेतो आणि मग त्याचा परिणाम मतात रूपांतर केलेलं आपल्याला पाहायला मिळत मला असं वाटत की हे पाच वर्ष आपल्या या राहत तालुक्यासाठी अत्यंत महत्वाचे या पाच वर्षांमध्ये पुढच्या पंचवीस वर्षाचं भविष्य आपण निर्माण करणार आहोत यामध्ये जुने पत्रकार आहेत त्यांना माहिती आहे की गोदावरीच्या कालव्या संदर्भात आपला असलेला संघर्ष किती मोठा राहिला पण आज काय परिस्थिती निर्माण झाली राहते आता चाऱ्यांसाठी आपण दीडशे कोटी रुपये त्याचं आता कमर्शियल बिल्ड ओपन झालंय मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट प्रपोज दिलं तर सगळ्या चाऱ्या दुरुस्तीचे दीडशे कोटी रुपये वेगळे आहेत त्याचं एक काम आपल्याला प्रगती पथावर दिसेल जो आपला सगळ्यात बहुचर्चित प्रश्न होता नगर निर्माणचा तो पुढं तरी आपल्याला पूर्वजमुळे जाताना दिसतोय विशेषतः असं की आपल्या तालुक्यामध्ये अतिशय चंद्रगतीने काम आपल्याला पाहायला मिळालेलं असेल आणि ते तुमच्या डोळ्यापुढे होताना दिसत तर साधारण या वर्ष अखेर आपल्या तालुक्यातल्या तिथे सगळे प्रमुख जे पोर्शन्स आहेत नगरकरमाडचे ते पूर्ण झालेले असतील म्हणजे जो सगळ्यात दुर्दैवी राजकीय आपल्यावरचा दाब होता तो कुठेतरी साईबाबांच्या आशीर्वादाने पोचण्याचं सा काम कालंतरांनी का व्हायना पण ते होत आहे एमआयडीसी विकसित होते एमआयडीसीला विकासाची गती मिळते आता मी असं वाटतं आज बारा वाजताच ची संदर्भात भेटी होती तर आम्ही विनंती केली काय मुंबईला होते की साठी शिर्डीच्या चाळीस कोटी का भागणार नाही शंभर अतिरिक्त कोटी आपल्याला मिळाले पाहिजे तर आज ते जर निर्णय झाला तर शिर्डी साठी शंभर कोटी रुपये आपल्याला अतिरिक्त मिळतील त्याचं प्रेझेंटेशन रेडी करून ठेवलं होतं आणि मग ते आपण त्यांना सादरीकरण केले तर भाऊ आज काय निकाल लागतो कुंभमेळ्यासाठी मिळालेले पैसे म्हणजे ज्या बाईक आपण आला त्याच्या आतमध्ये तुमच्या डोळ्या पुढेच होत आहे शिर्डीचे विमानतळाचं विस्तरीकरण आता आपल्याला डोळ्या पुढे होत आणि पाहायला मिळतं त्याचं काम एकदम मोठ्या गतीने सुरू झालेलं आहे त्यानंतर कुंभमेळ्यासाठी मुळात शिर्डीमध्ये आपल्याला पंचवीस कोटी रुपये अडिशनल मान्यता मिळालेली आहे त्यामध्ये शिर्डीच्या दोन्हीही शिवेवर शेडीच्या एंट्रेस वर आपण जवळपास अडीचाळीस कोटी रुपयाच्या मोठ्या कमाने कुंभमेळ्याच्या भाविकांच्या येणाऱ्या स्वागतासाठी बांधणार आहोत काही नवीन रस्ते बायपास म्हणून कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपण नियोजित करणार आहोत काही चाऱ्या आपण आता अंडरग्राऊंड करण्याचा निर्णय घेतलाय राहत्याचा तर काय जो विकास होता आपण करायचा प्रयत्न करतोय शहर म्हणून ग्रामीण रुग्णालय पंधरा कोटी रुपयाचं मंजूर झालं त्याचं काम पुढच्या महिन्यात आपण सुरू करणार पोलीस स्टेशन त्यांना इतकं भव्य उघडायला निघाला माग नाही त्याच्या माग पंचायत समिती इमारत पंचायत समिती इमारत शेजारी जो गोडाऊन आहे तोडून तिथं सर्व रेस्टोरंट ऑफिस मी घेऊन जाणार आहे एअर कंडिशन सर्व रेस्टोरंट ऑफिस आपण करू एवढ्या मोठ्या खरेदी करत होता पण आपल्याला बसावं लागतं छत्रपती कॉम्प्लेक्सचं पूर्ण नूतनीकरण अडीच कोटी रुपये देऊन आपण पूर्ण नूतनीकरण करणार आहोत आणि त्याच्यानंतर जो कारणाला आहे म्हणजे नगर पूल ते आपल्या साकोरीचा जो स्मशानभूमीचा पूल आहे तिथं तिथं एक नवीन टेक्नॉलॉजी आहे ती अंडरग्राउंड करून ते पूर्ण सपाट करून तिथं राहताचा औद्योगिक दर्जा मिळेल हे आपण करणार आहोत शिर्डीचा विकास होतच आहे मला निश्चित वाईट वाटत की तिथं विश्वस्त मंडळ आलं पाहिजे आणि एकच गोष्ट आपल्याला पुढे पन्नास वर्ष सुरक्षित ठेवायचं असेल रोजगाराच्या माध्यमातून उत्पन्नाच्या माध्यमातून तर माझा नेहमी म्हणणार आहे मी जे म्हणतो की मला विश्वास पटेल पडेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिर्डीचा शिर्डी संस्थांच्या माध्यमातून ठीक आहे शिक्षण मूल झालं त्यांना मुलं शिकतील गरिबांच्या मुलं चांगलं शिक्षण घेतील काय नाही पण जर शिर्डीचा बदल करायचा असेल तर आपल्याला इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम हे शिर्डी मध्ये आल्याशिवाय आपलं भवितव्य आता बदलणार नाही आणि आपलं पहिलं काम आता याच्या मागे आम्ही हाती घेतलेलं आहे की आपल्याला पुढच्या चार वर्षामध्ये जे काही सत्ता आपली असेल त्या चार वर्षामध्ये एक तरी आयपीएल मॅच ही शिर्डी मध्ये झाली पाहिजे ज्या दिवशी एक होईल त्या दिवशी तुम्ही मला म्हणणार की काय विचार होता का समृद्धी नाशिक जिल्हा मराठवाडा विदर्भ या पूर्ण भागामध्ये एवढं एक आय पी एल चालेल आयपीएल ने तर नॅशनल गेम चालेल नॅशनल गेम असेल तर एशियन गेम चालतील म्हणजे इकोसिस्टम बनवायचं असेल काय जनसामान्य माणसाला परमार्थाकडंकडे आपण एमआयडीसी मध्ये उद्योगाच्या माध्यमातून अर्थव्यवस्था आय पी माध्यमातून या खेळ खेळ जगतची निगडीत अर्थव्यवस्था येईल अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण असे व्यवसाय निर्माण करावेत ज्यामध्ये आपल्याला लोकांना आणण्यासाठी नाही पडली पाहिजे आणि बाबांच्या नावाचा फायदा आपण आप या परिसरातल्या युवकांच्या रोजगारासाठी मुलांच्या घरांच्या घरांच्यासाठी हे आपल्याला करणं आवश्यक आहे नोकऱ्या मर्यादित आहेत नोकऱ्या संपत चालल्या आहेत मग प्रश्न येतो लोक आता स्वयंरोजगार करा पण स्वयंरोजगारसाठी तशी अर्थव्यवस्था निर्माण झाली तर स्वयंरोजगार वाढू शकतो मी दुकान टाकून तर विकसित करण्यामध्ये आपला फार मोठा वाटचाल करणार आहोत म्हणून हे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये शिर्डीला शिर्डीच्या पंच कृषी आपण एका वेगळ्या दिशेने घेऊन जाणार आहोत एका वेगळ्या वाटचालीकडे घेऊन जाणार आहोत आणि राजकारण जेव्हा या सगळ्या गोष्टी होतील तेव्हा मत मागण्याची आवश्यकता राहणार नाही असं माझा व्यक्ती प्रवास आपण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने सुरू केला तेव्हा विधानसभेच्या कालावधीमध्ये अनेक लोकसभेचा पराभव झाल्यावर बरेचसे मला पत्रकार आमचे जुने सहकारी भेटले काही नवीन मुलं भेटले त्यांनी सांगितल्या पुढे आपण चुकतोय काय बदल केला पाहिजे तुमचा सल्ला फार अमूल्य ठरला आणि त्या सगळ्या ठेवण्यामध्ये यशस्वी नव्हतो अनेक पाणी वाहून गेले पण शेवटी एक पराभव गरजेचा असतो तो मला आनंद आहे की माझा झाला माझ्या परिवारामध्ये दुसरा कोणाचा नाही त्या पराभवाने काही शिकायला मिळालं परत आपण पाया तुम्ही साथ दिली विधानसभा काढली नगर नगरपंचायती आल्या आता ज्या पद्धतीचं राजकारण मी पाहत आहे आता माझ्या मनामध्ये कुठली भीती राहिली नाही आणि एक गोष्ट मी स्वतःला नेहमी सांगत होतो की मला कदाचित दक्षिणेमध्ये जाणवली नाही चांगलं काम करायवर त्याचं फळ चांगलंच असतं हे उपमान किंवा हे वाक्य दक्षिणे लागू झालं नाही तो दुःख आहे पण त्याचं उत्तम लोकांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देऊन टाकलं त्याचाही जास्त आनंद आहे शेवटी कधी कधी काही गोष्टी घडायच्या असतात त्या घडल्या त्याचा त्याच्या नंतर झालेल्या घटना अजून चांगल्या असतात आणि जनता निवडणूक हातात घ्यायला लागली हे त्याच्यात सगळ्यात मोठं वृद्धवाक्य आहे चार लोकांच्या हातामध्ये आता आमचं भविष्य आहे आमचं भविष्य हे गोरगरीब जनतेच्या हातामध्ये आमचं भविष्य हे सगळ्या पत्रकारांच्या Uh, वैचारिकतेने निर्माण झालेल्या जे काही विचार आधार बनवतो त्याच्यामध्ये सगळ्या जात म्हणजे लोकांना आपण यश देऊ शकतो पहिले वेळ झाले की राहत्या शिर्डीमध्ये मुस्लिम समाजाने कमळ हे या सगळ्या गोष्टी एका विश्वासाने केल्या जाऊ शकतात आणि या सगळ्यामध्ये तुमची फार महत्वाची आणि अमूल्य भूमिका राहिली मी सगळ्यांनी मला सहकारी केलं आणि माझा मोबाईल नंबर आहे मला मेसेज टाकत चला हजार वेळ सांगितलं तुम्ही लोक फोन लावत टाकतात फोन मी उचलू शकत नाही ना मी कधी तेव्हा उचलला होता ना आज उचललाय पडलो तेव्हा लोक म्हणले कोण उचलत नाही म्हणून पडलो सगळ्यांना पाडलं तेव्हाही फोन उचललं आज सगळ्या सत्ता तेव्हाही फोन उचलत नाही हे सगळं विश्लेषण करणारे बरोबर असत ना विखे बदललाय काम करायची पद्धत बदलली फक्त काळ बदललाय आणि काळ जोपर्यंत माझ्या बाजूने जोपर्यंत माझी गाडी चालली का बदल का परत पण सगळे दोष लोकांना दिसतात पण वास्तविक पाहता मी तुम्हाला एक गोष्ट आवडून सांगतो की जे लोक मला अनेक वर्षापासून ओळखतात म्हणजे पंधरा वर्षापासून राजकारणाची सुरुवात केली येतात सगळ्यांनी मी जसं आहे तसं स्वीकारलं आणि म्हणून मला सगळ्यात जास्त दुःख यासाठी झालं की अशा प्रकारचा व्यक्तित्व राजकारणामध्ये ना असला पाहिजे स्पष्ट बोलणार खरं बोलणार विकास कामांच्या आधारावर राजकारण करणार पुढे तरी मी तेवढे मोठं व्यक्तिमत्व तरी नसेल पण त्यातले काही गुण मी माझ्यामध्ये घेऊन काम करणार माणूस मी स्पष्ट बोलतो मी विकासामध्ये विश्वास ठेवतो मी या बाकीच्या राजकारणामध्ये येत नाही माझा टाइम टू टाइम शेड्यूल चालतं ता मला टाइम चुकवायला आवडत नाही तर ता काही गुण अजित दादांचे जे मी अगोदरपासून पाहिले आणि जे घेतले सगळ्यांचं अवलोकन आपण नाही करू शकत कारण की त्यांची आणि आपली आर्थिक परिस्थिती म्हणजे मी राष्ट्र पण जेवढा आपल्याला शक्य तेवढा आपण करत राहणार विनंती राहील की कधीही कुठलीही गोष्ट आमच्याकडून चुकत असेल तर तुम्ही आपल्या निदर्शनात आणून देण्यामध्ये अजिबात संकोच करू नका राजकीय प्रक्रिया असते कधी कधी गावात एखाद्या दौऱ्यावर आलो किंवा शहरात आलो तुम्ही आजूबाजूला पाहतात लोक कधी काही लोकांचं मत माझ्याबद्दल किंवा साहेबांबद्दल काही वेगळा असेल कुठला मुद्दा तुम्हाला वाटतो गंभीर आहे तुम्ही एक पत्रकार म्हणून नागरिक म्हणून तुम्ही तुमची जबाबदारी पार तो आणून दिल्यानंतर आम्हाला शक्य असेल तुम्ही पत्रकार म्हणून युट्यूब किंवा आपल्या लाईव्ह चॅनल वाले असतील लोकल चॅनेल वाले असतील टेलिमिडिया वाले असतील प्रिंट मीडिया वाले असतील तुम्ही आमचे काना डोळे कार्यकर्त्यांकडे वास्तविक सांगत नाही कार्यकर्त्याला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटतात किंवा कार्यकर्तेला जवळ येत असतो नेत्याबद्दल चांगलंच बोलतो पत्रकारिता ही निर्बिड असली पाहिजे कुठल्याही प्रकारे पक्षपातीपणा न करता समाजाचे प्रश्न हे आणले गेले पाहिजे आणि मी अनेक जे नवीन चॅनल जे आमचे मित्र परिवार आले युवक आहेत बरेचसे लोकांना बरोबर लोक बातम्या दाखवतात मला ते माहिती मला भरपूर झाला कारण की कधी कधी गाव गावी कायचे पण चालू आहे आमच्या पदाधिकाऱ्यांकडून हे पण आम्हाला माहित होत नसतं तर ते या पत्रकारितेच्या माध्यमातून लोक ग्राउंड रिअलिटी फुटत करतात आणि त्याचा फायदाही होतो तर मी कधीही जेवढे पत्रकार मी कधीही आजपर्यंत माझ्या पंधरा वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये माझ्या विरुद्ध बातमी टाकून असं तर कोणालाही फोन लावलेला नाही उलट बातमी विरोधात एखाद्या गावाच्या प्रश्नावर किंवा तालुक्याच्या प्रश्नावरील तर मी फोन यासाठी लावल की बाबा ही जी माहिती दिलेली आहे याच्यामध्ये वास्तविकता काय ते फक्त मला आल्यानंतर मी माझं काम करेक्शन करेन मी एखाद्या पत्रकाराला दाबून तुमची बातमी दाबून मोठा होऊ शकत तुम्ही दाखवलेला प्रश्न सोडवल्याशिवाय मला मत पटलं नाही तेवढी अक्कल माझ्यामध्ये आहे आणि ते प्रश्नाची सोडवणूक केल्याशिवाय ना सुजय विखे सुजय विखे राहणार नाही दोन मिनिटं ठरवलं तुम्ही सगळ्यांना घेऊन बसलो गप्पा मारल्या सगळ्यांनी मजा मजा केली आणि बाकी दाबून टाकलं तर काय करतो ज्या दिवशी पत्रकारितेच्या माध्यमातून विरोध संपले त्या दिवशी मग सुप्त लाट विरोधातली ती जाणवत नाही त्यापेक्षा जे काम सुप्त झाले आमचे कार्यकर्ते करतात काही काही आमच्या विरोधात ते उघड पण तुम्ही करा म्हणजे आम्हाला सोपं झालं ना काय नाही पाणी आले नाही नद्यांना पण होत नाही गोदावरी तर पाणी येत नाही प्रवरे तर कालवेची साईज पण आणि गोदावरी साईज पण आणि येते हे सगळे जे जुने भारताचे मुद्दे आहेत सगळे आता संपलेले आहे सिटीमध्ये थांबण्यासाठी काही नाही तर लेदर शो नाही फाउंडेशन त्याचंही काम झालं निमगोदळीला बुद्धेश्वर गडा कालच प्रेझेंटेशन तिथं पाहिलं आपण पस्तीस कोटी रुपये खर्च करून तिथं बिबट सफारी तयार करू बिबट सफारी तयार करून तिथं जवळपास पूर्ण फेन्सिंग अँथी थिएटर आणि डेव्हलप करून चार चाकी गाड्या पूर्णपणे केस मध्ये कागद सोडून द्यायच्या ते पाहिजे आपल्या लोकांना काही तिकडे जायची आवश्यकता नाही शेतकरी सुरू आहे पण हे जे पकडले जातील तिथे टाकून द्यायचे त्या म्हणजे सफारी मध्ये आणि मग हळूहळू तर मला सर्दी पण काय फार काळ किती काळ ते पण टिकून जात पण अशा प्रकल्पांनी तिथं बिबट सफारीचा प्रकल्प जर आला तर लगेच तुम्हाला सांगतो दुसऱ्या दिवशी जेवढे लोक त्या जमिनीवर आले रेस्टॉरंट टाकाल कोणी तर दुकान टाकाल तर हे आपल्याला निर्माण करायचं एका प्रकल्पाच्या माध्यमातून शंभर घरांना रोजगार मिळाला तर लोकप्रतिनिधी असतात उपयोग तर ता मग ठरले की जेवढे लोक कामाला लागतील सगळ्यांचा त्रास करत असतो मोकळे बसतात लोकांना जेवढे जेवढे लोक कामाला लागतील रोजगाराच्या माध्यमातून स्वयंरोजगाराच्या माध्यमातून हे आपल्याला कामाला लागले की आम्ही काम करेल हे जर कामात नसते हे काम वाढवतात त्यामुळं लोक जास्तीत जास्त कामाला लावणे रोजगाराच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबात रोजगार मिळते ये था था एक बात कृष्ण मला परवेश कुमेरी भरपूर वेळात मिळाला दोन व्यतीजी आहे राहण्यामध्ये चार हात तर म्हणतात ते काही पॅनलला मला म्हणजे त्याला विश्व मी चालून घेतो प्रमाणे आलं तर की माझ्या मतकार आहे बरोबर बाहेर पडतात पटत जाबून परत घरात दा जातात चर्चा करत नाही चालेल चालेल गोड मी या तालुक्यामध्ये माझ्या कष्टाने साहेबांच्या आशीर्वादाने ताजा साहेबांच्या पुनी हे कमवू शकतो आम्ही आणि आमचे ओडवे सांगितलं राहतात आणि हे वैशिष्ट्य या तालुक्याचं राहिले की जेव्हा जेव्हा तरी असं जाणवतं त्यांना की आमच्या परिवार संकट येते ते बरोबर बाहेर निघतात आपलं बटन तर आपल्याला परत घालत हे तुम्हाला कधी सापडणार नाही ना सगळीला सापडणार ना बल सापडणार ना गिड्याच्या पाईप मध्ये सापडणार हे या तालुक्याचं संरक्षण तालुक्याचं भविष्य त्या सगळ्या लोकांना माहिती आणि म्हणून आमच्या माता भगिनी असतील युवक असतील ते चिंतिनी माझ्यावर प्रेम करतात आणि हे सगळे त्यांच्यासाठी आहे तालुक्याचं राजकारण एका फळत्या घोड्यासारखं ते पळत्या घोड्याला पासून घाण सारक हे सोपं काम नाही आणि म्हणून तो घोडा पळता ठेवलं गरजेचं कारण की पळत्या घोड्यामध्ये कोणी चढू न शकत नाही घोडा थांबला घोडा थाटला घोडा हळू झाला तर म्हणून चढणं सोपं असतं पडत्या घोड्यामध्ये कोणी चढेत इंग्ल करावचा घोडा पळता ठेवल हे आमच्या काम आणि म्हणून तो घोडा पळत राहावा यासाठी लागणारा चारा तुम्ही द्याल आणि तुला पळत ठेवायची जबाबदारी ही पत्रकार म्हणून तुम्ही तुमच्या परीने पार पाडत राहाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्यात गुण करतो आपण एक परिवार आहोत यदाचित काही कालावधीमध्ये नजर चुकी कोणाला मी दुखवलं असेल तर आज हे पत्रकार दिनानिमित्त जसा होऊन गेला पण दिन काय तो आपण साजरा करतो आणि बायकोला वाढदिवस पण

माझ्या जीवनामध्ये प्रचंड त्रास आहे मला कामाच्या बाबतीत विकासाच्या बाबतीत मला विचारायला चिंतायची गरज नव्हती पण ते म्हणजे दादा तुमचाच आहे तो तुमच्या कानावर घालायला लागलो मला ते योग्य वाटत नाही ही आपुलकी पण एका पत्रकाराने दाखवावी पण फार मोठा मनाचा मोठ्या प्रमाणात मला तर मी त्यांना अगोदर म्हणतो तुम्ही उभे राहा तुमच्या विरोधात थोडं ताकद लाव ना कारण की मला जर पॅनलचा प्रचार करणं गरजेचं आहे तुमच्या विरोधात नाही आणि एक वाक्य आहे गोष्टी लोकांना आवडतात नाही चुकीच आता आपण म्हणतो एक उदाहरण गाडी बसलेल्या माणसाबरोबर आवडा महाराष्ट्राने मान्यते कारण ती गाडी बसण्याची संख्या एक दोन टक्के आणि त्या दोन टक्के बसणाऱ्या राग करणारी संख्या नव्वद टक्के त्यामध्ये नव्वद टक्के लोकांना माझं भाजपटे झाले बरोबर बोलले जनसामान्य आणि मोठ्या स्वरूपातल्या लोकांच्या मनामध्ये वाहना बोलल्या गेल्या पाहिजे तर तुमच्या पण माझी ओळख राहिली महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे मी तुम्हाला कधी विसरू शकत नाही आपण परिवार आहोत आणि हे प्रेम हे कायम राहील हा विश्वास मला आहे